हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि समृद्धीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष महत्त्व आहे व वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. या एकादशींपैकी एक म्हणजे निर्जला एकादशी. मान्यतेनुसार निर्जला एकादशीला सर्वात कठीण एकादशी म्हणतात. निर्जला एकादशीच्या उपवासात पाणीही पित नाहीत, त्यामुळे या एकादशीचं नाव निर्जला एकादशी आहे. निर्जला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच दानधर्म करणे शुभ मानले जाते. या एकादशीचं व्रत करणाऱ्या भाविकांना पवित्र ठिकाणी स्नान केल्या इतकंच फळ मिळतं. निर्जला एकादशीचे व्रत पापमुक्तीसाठी केले जाते असे मानले जाते. हे व्रत केल्याने भक्ताच्या जीवनातील दुःख दूर होतात आणि सुख प्राप्त होतात. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशीचे व्रत केले जाते. त्यानुसार आज 18 जून 2024 वार मंगळवार रोजी निर्जला एकादशी व्रत पाळले जाणार आहे. हे एकादशी व्रत केल्याने इतर एकादशी दिवशी अन्न खाण्याच्या पापातून मुक्ती मिळते आणि संपूर्ण एकादशीच्या पुण्याचा लाभ मिळतो असे मानले जाते. जो भक्त पवित्र एकादशी भक्तीने व्रत ठेवतो त्याला सर्व पापांपासून मुक्त करून अविनाशी फळ प्राप्त होते. यासोबतच लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील या दिवशी सेवा व उपाय केले जातात. अशातच एक उपाय मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज मंगळवारी आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे तुमचे सर्व दोष, दुःख, मार्गात येणारे अडथळे दूर होतील. घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, तुमच्या पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. हा उपाय कशाप्रकारे करायचा आहे आणि कापरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्या कोणत्या आहेत, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती अगदी चांगल्या प्रकारे समजेल. तसेच तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आपल्यापैकी अनेक लोक खूप कष्ट करतात, मेहनत करतात, तरीही त्यांच्या कष्टाला किंवा मेहनतीला फळ मिळत नाही. पाहिजे तेवढा पैसा त्यांना मिळत नाही. घरामध्ये पैशाची कमतरता कायम असते, कारण घरामध्ये आलेला पैसा किंवा लक्ष्मी फार काळ टिकत नाही. या ना त्या कारणाने ती खर्च होते. बऱ्याचदा इच्छा नसतानाही तुम्हाला ते खर्च करावे लागतात. तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील, त्यांचा उपचारासाठी तुम्हाला ते खर्च करावे लागतात. मुलांची स्कूलची फी असेल किंवा तुमचा इतर काही गरजा असतील त्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करावेच लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि यासाठी तुम्हाला इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं आणि असं करत करत कर्जाचा डोंगर हा वाढतच जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये ग्रहांचे दोष असतील त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो. या व्यतिरिक्त तुम्हाला पितृदोष असेल, जसं की पितरांची सेवा तुमच्या हातून होत नसेल, त्यावेळी देखील अशा अडचणींचा सामना आयुष्यामध्ये करावा लागू शकतो. घरामध्ये भरपूर नकारात्मकता असते, सतत वादविवाद, भांडणं होत असतात. जर घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असतील तरी देखील अशा समस्या तुमच्या घरामध्ये वारंवार उद्भवतात आणि त्यामुळे देखील आर्थिक स्थैर्य तुमच्या घरामध्ये राहत नाही. आणि बघा, लक्ष्मी आपल्या घरामध्ये पैशाच्या स्वरूपात येते आणि ती अशा घरामध्ये स्थिर राहते ज्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आहे. पण आता हे आणायचं कुठून? तर त्यासाठी काही विशिष्ट तिथीला काही उपाय करावे. या उपायांमुळे आपल्या घरामध्ये फरक जाणवतो. घरातील व्यक्तींमध्ये किंवा आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी हे उपाय अतिशय प्रभावी ठरतील आणि काही प्रमाणामध्ये आपल्याला असलेले दोष देखील या उपायांमुळे नष्ट होऊ शकतात. तर पितृदोष निवारण्यासाठी बऱ्याचदा खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकाला हे खर्च परवडतील असं नाही. आणि त्यासोबतच वास्तुदोषासाठी सुद्धा अनेक पर्याय आहेत, पण ते देखील बऱ्याच प्रमाणामध्ये खर्चिक असतात आणि तुम्हाला ते परवडणारे नसतात. यासाठी काही गोष्टींच्या तिथींवरती उपाय करावे, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच फरक पडतो. तर हा साधासुधा उपाय आपल्याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी करायचा आहे. आणि पैसा किंवा लक्ष्मी कोणाला नको असते? तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत प्रत्येकाला पैशाची गरज असते. त्यामुळे हा उपाय तुम्ही आज आलेल्या निर्जला एकादशीच्या दिवशी करून बघा, कारण आज अनेक शुभयोग तयार होत आहेत आणि या योगावर जर आपण घरामध्ये काही विशेष उपाय केले तर ते शीघ्र फलदायी असतात. म्हणूनच हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी करायचा आहे, कारण ही वेळ जी आहे लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. पण अगदीच तुम्हाला 6:30 ते 7:30च्या दरम्यान पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही 6:30 ते रात्री 11पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळीस आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीची ज्यावेळी आपण सेवा करतो त्यावेळी तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जरूर लावावा. आता त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. आसनावर बसून कोणतेही उपाय करावे, कारण जर तुम्ही आसनाशिवाय सेवा केली तर ती सगळी सेवा धरणी मातेला जाऊन मिळत असते. म्हणूनच आसन घ्यायचं आणि तुम्हाला या उपायासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटीशी मातीची पंती घ्या किंवा एक छोटीशी तांब्या किंवा पितळेची प्लेट देखील तुम्ही घेऊ शकता. आणि त्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे, कारण आपण या वस्तू जाळणार आहोत. त्यामुळे तुम्ही जे मातीचं भांडं किंवा दिवा किंवा ती छोटीशी प्लेट घेतलेली असेल ती गरम होऊ शकते. तर आता सगळ्यात आधी आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजेच तांदूळ. आता तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात, त्यामुळे या उपायाकरता आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि 5 भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेन कापूर घरात असल्याने नकारात्मकता स्वतःमध्ये खेचून घेतो आणि सकारात्मकता घरामध्ये संचारते आणि देवी लक्ष्मी त्याच्या वासाने आकर्षित होते. भीमसेन कापूर तुमच्या घरात नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. साध्या कापराचे तुम्हाला 7 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर कापरावर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. आता हा कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सेवा करायची आहे. त्यासाठी आपल्याला 2 वस्तू उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्यांना मंत्रित करायचं आहे. तर कोणत्या आहेत त्या वस्तू? आणि त्या वस्तू म्हणजे 2 अख्खे फुलं असलेले लवंगा आणि 2 वेलायची घ्यायच्या आहेत. या 2 वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला महालक्ष्मीचा कमलात्मक मंत्र हा 108 वेळा पठण करायचा आहे. तर हा मंत्र म्हणजे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम ऐं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. हा मंत्र तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवरती लावून देऊन श्रवण करू शकता. बघा, या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप केला तर मोठमोठे संकट दूर होऊ शकतात. एवढा हा प्रभावी मंत्र आहे. तसेच या उपायाने गरिबीचे भोगसुद्धा दूर होऊ शकतात. तुमच्या घरामध्ये दुःख दारिद्र्य असेल, पैसा घरामध्ये येत नसेल तर पैसा येण्याचे मार्ग घरामध्ये खुले होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. या दोन्ही वस्तू जप केल्यानंतर अभिमंत्रित होतील आणि त्यानंतर तुम्हाला कापुरासोबत या दोन वस्तू प्रज्वलित करायच्या आहे. आता त्यानंतर आपल्याला हे मातीचं भांडं उचलायचं आहे. देवघरावरून ते 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना घराचे खिडकी आणि दरवाजे उघडे ठेवावे, कारण असं केल्याने घरातील नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. तसेच आता हे जे मातीचं भांडं आहे ते आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आपलं टॉयलेट आणि बाथरूम या दोन्ही जागा सोडून बाकी घरामधून सर्वत्र फिरवून घ्यायचं. तसेच मुख्य दरवाजासमोर जायचं. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजासमोरून देखील ते 3 वेळा उतरवून घ्यायचं. त्यानंतर तुळशीवरून देखील ते 3 वेळा उतरवून घ्यायचं आणि पुन्हा ते भांडं घेऊन घरामध्ये आपल्या जे देवघर आहे तिथे ते ठेवून द्यायचं. आता या सगळ्या प्रज्वलित केलेल्या वस्तू संपूर्णपणे जळून गेल्यानंतर त्याची जी रक्षा तयार होते ती रक्षा आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यांच्या कपाळी लावायची आणि उरलेली रक्षा जी आहे ती निर्मल्याबरोबर पाण्यात सोडून द्यायची किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायची. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो तुमच्या मित्रमंडळींसमोर तसेच फॅमिलीसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचतील. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.